जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. मित्रांनो, लाडकी बहीण योजना मित्रांनो लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट मिळालेली आहे. मित्रांनो, याबाबत मी सविस्तर माहिती देणार आहे. तुम्ही जर नवीनच माझ्या चॅनलवरती असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटन प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्याजवळ पोहोचली पाहिजे. चला तर मित्रांनो सविस्तर चला तर मित्रांनो सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. मित्रांनो आहे तर मित्रांनो एक जुलै दोन हजार चोवीसपासून महाराष्ट्र सरकारने लाड मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये राबविण्याचं काम सुरू केलेलं आहे मित्रांनो. तर पहा मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे सर्वात आधी एक जुलैपासून प्रत्येक महिना पंधराशे रुपये असे खात्यावर जमा करण्यात आलेले आहेत मित्रांनो. जुलै पंधराशे रुपये, ऑगस्ट पंधराशे रुपये, सप्टेंबर पंधराशे रुपये, ऑक्टोंबर पंधराशे रुपये, नोव्हेंबर पंधराशे रुपये. जे की मित्रांनो आचारसंहिते लागण्यापूर्वीच आपल्याला महाराष्ट्र सरकारने जे मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे साहेब यांनी आचारसंहिता लाग आचारसंहिता लागण्याच्या आधीच नोव्हेंबरचे पैसे महिलांच्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा केलेले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो एकूण साडेसात हजार रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा करण्यात आलेले होते. मित्रांनो, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी एक अशी घोषणा दिली होती की महाराष्ट्रामध्ये परत महायुतीचं सरकार निवडून आले तर ते पाचशे रुपये वाढ करून आपल्याला एकवीसशे रुपये प्रति महिना देण्यात येईल. आणि मित्रांनो त्यानंतर महाराष्ट्र सरकारमध्ये आणि मित्रांनो परत एकदा महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलेलं आहे मित्रांनो, चांगल्या बहुमताने. तर मित्रांनो आता तेवीस तारखेला निकाल लागल्यानंतर आपल्या सर्वांना माहीत आहे, महाराष्ट्राचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की लाडकी बहीण ही योजना बंद होणार नाही, ही पुढे देखील सुरू ठेवण्यात येणार आहे आणि तुम्हाला आता लाडक्या बहिणीचे एकवीसशे रुपये महिना असा मिळणार आहे मित्रांनो. आणि ते पैसे मित्रांनो तुम्हाला पंधरा डिसेंबरपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा होतील. किंवा आता आपण आधी पाहिलं आहे, आपल्याला जेव्हा पहिला हप्ता मिळालेला होता तो पंधरा ऑगस्टला मिळाला होता. त्यानंतर दुसरा हप्ता एकोणतीस अठ्ठावीसच्या दरम्यान भेटला होता मित्रांनो. त्याचप्रमाणे मित्रांनो पंधरा तारखेच्या जवळपास पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा होतील मित्रांनो. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. दिलेली माहिती समजली असेल तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.